पाकिस्तानला आपण टाळत होतो, युद्धाचीच भाषा केली होती ना, जिंदा या मुर्दा आर पार, तुम्ही राहाल किंवा आम्ही राहाल. आता टेबलावर ते बसले आहेत, भारताला धक्का बसलाय. आम्हाला असं वाटलं की लाहोर, कराची, इस्लामाबाद, रावळपिंडीवरती आता आम्ही झेंडा फडकवून येतोच आहोत ना. तसंच आम्हाला मधल्या काळामध्ये शरद पवार साहेबांविषयी आणि सुप्रिया सुळ्यांविषयी वाटलं होतं की आता संघर्ष परत सुरू राहील. आमचाही संघर्ष सुरू आहे, पण दुर्दैवानं devendra fadnavis यांनी गेल्या काही काळामध्ये माननीय पवार साहेबांचा जो अपमान केला, अपमानास्पद वक्तव्य केले, त्याची खंत आम्हाला वाटते. आम्ही तर अशा व्यासपीठावर गेलो नसतो. ते सहकार बिकार नंतर आमच्यामुळे काय अडत नाही, आपल्यामुळे जग अडताय, राष्ट्र अडतंय, या भूमिकेतून राजकारण्यांनी बाहेर पडलं पाहिजे.
नाही, पण राऊतसाहेब, या सगळ्या पार्श्वभूमीत शरद पवारांनी त्यांचा संघर्ष हा संपवलेला आहे असं वाटतं तुम्हाला?
मला असं वाटत नाही, पण त्यांच्या राजकारणाची पद्धत वेगळी आहे, आमची पद्धत वेगळी. आम्ही बाळासाहेब ठाकरे यांचे चेले आहोत. आम्ही फटे लेकिन हटे नाही या भूमिकेचे. आम्ही सत्तेची आणि संस्थांची पर्वा करत नाही. नेशन फर्स्ट, स्टेट फर्स्ट ही भूमिका आमची जरूर आहे, पण आमच्या संस्था टिकाव्यात, आमचे कारखाने टिकावेत, कारखान्यावरचे आमची माणसं टिकावीत, म्हणून आमचं राजकारण नाही आहे कधी. आमचं राजकारण हे गरीब फाटक्या लोकांचं राजकारण आहे. जे येतील ते आमच्याबरोबर, नाही तर त्यांच्याशिवाय. हा वीर सावरकरांचा मंत्र जो आहे तो आमचा प्रेरणास्थान. आलात तर तुमच्या बरोबर, नाहीतर तुमच्या शिवाय.
नाही, हे तुमचं नाही, राऊतसाहेब, हे तुमचं विधान अत्यंत महत्वाचं आहे. आल्यात तर तुमच्या बरोबर किंवा तुमच्या शिवाय, हे अत्यंत म्हणजे शरद पवारांशिवाय सुद्धा तुमचा संघर्ष सुरू राहील का?
मी नाही, आम्ही संघर्ष करणारच आहोत. आमचा संघर्ष या देशामध्ये लादलेल्या हुकुमशाही विरुद्ध आहे. आमचा संघर्ष ज्यांनी आमचे पक्ष फोडले, ज्याने बाळासाहेब ठाकरेंचा पक्ष फोडला, ज्याने बाळासाहेब ठाकरेंनी निर्माण केलेला हा महाराष्ट्र कंगाल केला, सुरत त्यांच्या सुरू आहे. जे आमच्या बरोबर यायला तयार आहेत त्यांना बरोबर घेऊ, नाहीतर त्यांच्याशिवाय हा संघर्ष सुरूच आहे. बाळासाहेब ठाकरेंनी सुद्धा हा संघर्ष केला. आम्ही त्यांच्याबरोबर आयुष्यभर काम केलेली माणसं आहोत बाळासाहेब ठाकरेंबरोबर.
नाही, पण राऊतसाहेब, या संघर्षात शरद पवार तुमच्या बरोबर नसतील तरीही शिवसेनेचा संघर्ष सुरू राहील.
बघा, आम्ही राजकारणामध्ये, आम्ही महाविकास आघाडीमध्ये एकत्र आहोत, ते राहू. मी म्हणतोय संघर्षाविषयी, संघर्ष करणं हे येरागबाळ्याचं काम नाही.
संघर्षाविषयी आपण
आमचा जन्म संघर्षासाठी झालेला आहे आणि तो संघर्ष शिवसेनेच्या पाचवीला पुजलेला आहे. आम्ही संघर्ष करणार आणि आमचा संघर्ष थांबवण्याची हिंमत ना devendra fadnavisांमध्ये आहे, ना नरेंद्र मोदींमध्ये आहे आणि ना अमित शहांमध्ये आहे. काय करणार? काय तुरुंगात टाकतील ना? याच्या पलीकडे काय करणार? आम्ही घाबरत नाही.